नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, मी चालले घरावरती, बघू आपण वातावरण कसं काय आहे. मी आता आले घरावरती. आत्ता वाजले आहे 11, तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालंय. पप्पा गेले वाटतं विहिरीवरती मोटर चालू करण्यासाठी, कारण की आता मकांना पाणी भरताय, पाऊस येत नाही त्यामुळं. मम्मी कपडे धुतीये. मला भूक लागली होती, मग तिला म्हटलं आधी जेवण करून घे मग कपडे धु. पप्पा पोचले विहिरीवरती, तुम्हाला दिसणार नाही बहुतेक. बघा मस्त वातावरण आहे असं. तर चला बघू मुगाच्या शेंगा खायला. आता काय माहेरी आल्यावर म्हटल्यावर मज्जाच आहे. चला आम्ही गावामध्ये आलो होतो, माझं थोडंसं काम होतं. मम्मी आणि मी चाललो घरी पायी पायी. आम्ही आताच गावामधून आलो आहे, त्यानंतर वावरत आलो आहे, कारण की खिचडी भातासाठी कोथिंबीर न्यायची आहे. त्याला खिचडी भात आवडतो, तर तो सांगून गेला आहे संध्याकाळी खिचडी भात कर. त्याला लागतो माझ्या हातूनच खिचडी भात. आता हाय 2-3 दिवस, तोपर्यंत दिसाड खिचडी भात आम्हाला दररोज दिला तरी चालेल, काहीच नाही हरकत आहे ना मम्मा? दररोज दररोज खिचडी भात. ते यावा मम्मीनी मला एवढ्या मुगाच्या शेंगा तोडून आणून दिल्या खायला. आता एवढेच खायच्या, परत खायच्या नाही है ना ग मम्मी? पीठ होतं ना ग? का ग मम्मी, पीठ होतं ना? पीठ झाल्यावर काय करायचं? चला आता मस्त 8 वाजता आमचा काळू येईल, काळूला खिचडी भात करून ठेवा लागल. नाही केला ना संध्याकाळी काही खरं नाही आमचं. आता हा येतं बरं आमचा दिसाड खिचडी भात, मस्त मूंग बिंग घालून कर म्हणतो. चला आता जातो घरी मस्तपैकी. या मस्तपैकी असा रानमेवा खायला आमच्या वावरात. चला शेतातली मजा वेगळीच. माझा आवडती पदार्थ मुगाच्या शेंगा, किती पित्त होऊ खायच्यात. चला आता हा, भेंड्या लागल्या आता. खालती कुठं चालली तिकडं? कोथंबीर. चाल लवकर लवकर खिचडी भात करने के लिए. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.